इतक्या लांबच्या हॉस्पिटलमध्ये ते जखमी येऊ शकणार नाही. आपलं हे महत्वाचा विषय समोरचा. तर हे जे इथं बुलेटवाले आहेत ते बुलेट राजा शोधून काढा जरा सगळे. जरा बुलेटवाल्यांचे नंबर द्या आम्हाला. मी कोंढव्यात आले आले आहे बुलेट राजे सगळे बोलविले होते आणि त्यांचा बेंडबाजी वाजविला होता. ती पुंगळी काढून एक बुलडोजर आणून भर पब्लिक रस्त्यामध्ये ट्रॅफिक जॅम करून त्याच्यावर बुलडोजर चालवून व्हिडिओ पाठवा मला. किती दिवसात पाठवणार? 8 दिवस नाही, माझ्याकडून अजून 7 दिवस वाढवून 15 दिवस. द्या की माहिती एखाद्याची नंबर सगळं द्या ना. ठीक आहे, इथे ट्रॅफिकवाला आहे आणि हे आहे आणि एखादा रोड रोलर घ्या, व्हिडिओ बनवा आणि घराघरात पोचल असा व्हिडिओ करा. लोक स्वयंपाकाचा व्हिडिओ पाठवतात, इकडं रेसिपी पाठवतात, ती तुमचं रेसिपी पाठवा ना. जोपर्यंत तुम्ही हे समोर आणून त्या बुलेट राजाची वरात काढणार नाही आणि त्याचं सायलेन्सर बाजूला काढून त्याच्यावर रोलर चालवून त्याचा व्हिडिओ बनवून घरी पाठवणार नाही आणि ते पोरांना बोलवून उठबशा काढायला लावणार नाही आणि ते पालकांना सांग दम देणार नाही, तोपर्यंत ते होणार नाही. हे पालकांची चूक आहे. त्या कशाला बुलेट घेऊन द्यायची त्याला? आणि दिली तर ते मॉडिफाय कसं काय करू शकते ते? तुम्ही कारवाई करू शकता, गुन्हा दाखल करू शकता. सगळ्या बुलेट सडवा नाही इथं, बुलेट सडवून बुलेट तोडून फोडून टाका सगळे. मी आदेश देतो तुम्हाला, हा हुडकून काढा हे सगळे.
DCP सरांचा आम्ही सत्कार करू इच्छितो.
थांबा 2 मिनिट, 2 मिनिट. माननीय पोलीस आयुक्त यांच्या पुढाकारातून शहरातील सर्व झोनमध्ये जनसंवाद कार्यक्रमाचं आयोजन करण्यात येत आहे. मांजरी या चौकीच्या हद्दीमध्ये प्रथमच जनसंवादाचं आयोजन करण्यात आलं होतं. या ठिकाणी नागरिकांनी आम्हाला भरपूर प्रतिसाद दिला आणि खरोखरच मी नागरिकांचे आभार मानतो की पोलिसांना माहिती नसणाऱ्या बऱ्याचशा अडीअडचणी त्यांनी या ठिकाणी मांडल्या. आम्ही सविस्तरपणे त्या ऐकून घेतल्या आणि त्यांना आज ग्वाही दिलेली आहे की पुढील 10 ते 15 दिवसामध्ये या सर्व समस्यांचं आम्ही निराकरण करणार आणि यापुढे सुद्धा असे जनसंवादाचे कार्यक्रम पोलीस दलाच्या वतीनं सुरूच राहतील असं मी आपल्याला ग्वाही देतो. काय करायचं?
या ठिकाणी मांजरी पोलीस चौकी येथे माननीय पोलीस आयुक्त अमितेश कुमार सर यांच्या सूचनेप्रमाणे व मार्गदर्शनाप्रमाणे आजच्या जनसंवाद कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. आपल्या सगळ्यांना माहिती आहे, पोलिसांचे आद्य कर्तव्य हे गुन्हे प्रतिबंध करणे, कायदा व सुव्यवस्था अबाधित राखणे, जनतेच्या जीवाचे आणि मालमत्तेचे रक्षण करणे. हे तेव्हाच शक्य आहे जेव्हा जनतेचा आणि पोलिसांचा सुसंवाद होईल. जशी आमची जबाबदारी आहे गुन्हे प्रतिबंध करण्याचा हे तेव्हाच शक्य आहे जेव्हा जनतेशी आमचा सुसंवाद चांगला राहील, जनतेकडून चांगल्या प्रकारे माहिती उपलब्ध होईल. त्या कारणासाठीच या आजच्या कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. आपण मांजरी ग्रामस्थांनी अतिशय उत्तम प्रतिसाद या कार्यक्रमाला दिलेला आहे. याकरता मी हडपसर पोलीस स्टेशनतर्फे मांजरी ग्रामस्थांचे, नागरिकांचे व कार्यक्रमात उपस्थित सर्वांचे खूप खूप आभार व्यक्त करतो. धन्यवाद.